आज जागतिक महिला दिन साजरा होतोय आणि त्याच अनुषंगानं एक प्रेरणादायी बातमी सोलापुरातून. साठ लाख रुपयांची वार्षिक उलाढाल, चाळीस जणांना कायमस्वरूपी रोजगार ही किमया केली आहे सोलापुरातल्या एका महिला बचत गटानं. सोलापुरातल्या शेतात राबणाऱ्या महिला कापड उद्योगात उतरल्या. एकामागून एक कामं मिळत गेली आणि क्रांतीच्या नव्या वाटेनं या महिलांनी मार्गक्रमण सुरू केलं. कोण आहेत या सावित्रीच्या लेकी ज्यांनी स्वयंरोजगारासोबतच स्वावलंबी आयुष्याला आपलंसं केलंय? चला पाहूयात.
अत्याधुनिक मशीन्स, प्रशिक्षित कामगार, कामातील शिस्तबद्धता आणि वेळेची अचूकता एखाद्या मोठ्या औद्योगिक कारखान्याला लाजवेल अशी यंत्रणा सोलापुरातल्या जेऊर गावातल्या महिलांनी उभी केली आहे. जीवनज्योती बचत गटाच्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी स्वतःच्या हिमतीवर रेडीमेड कापड निर्मितीचा उद्योग फक्त उभारला नाही, तर यशस्वीही करून दाखवला.
मला काम नव्हतं गावात. एक इथं हे बचत गट स्थापना केले आणि त्यानंतर आम्हाला काम भेटलं. आमच्या पुढं भविष्य आमच्या पायावर उभं राहण्यासाठी हे काम भेटलं. बरंच आहे काम, आम्हाला आवडलं.
अनेक नामवंत कंपन्या आणि महाराष्ट्रासह बेळगावातील शाळा महाविद्यालयांचे गणवेश पुरवण्याचं दर्जेदार काम सध्या या महिला करतायत.
पहिल्यांदा आम्ही शेतीला जात होतो रोजगार, आणि आता सध्या इथं आमच्या गावामध्ये असलं कामं मिळाल्यापासून आम्ही इथंच काम केलेले के करत आहोत. पण स बचत गटतर्फे हे काम केल्यामुळं आपल्याला पण हे सुखीमध्ये आम्ही सगळं काम करत आहोत आणि तीस महिलांना हे रोजगार मिळालेले आहे.
इस्लामपूर आणि मुंबईतून या महिलांनी हायस्पीड टेलरिंग मशीन्स आणलं. सोबत काजे बटन, प्रेसिंग टेबल, स्टीम इस्त्री, ऑटो कटिंग टेबलसह आधुनिक यंत्रसामुग्री विकत घेतली. यानंतर सर्व महिलांनी शिवणकला आणि अद्ययावत यंत्र चालवण्याचं तंत्रसुद्धा अवगत केलं आणि सुरू झाला प्रवास महिलांच्या स्वावलंबी आयुष्याचा.
पोटाची खळगी भरण्यासाठी कालपर्यंत या महिला शेतात राबायच्या, घाम गाळायच्या, पण काळ बदलला तसं स्वतःला बदलण्याची मानसिकता या महिलांनी स्वीकारली आणि शेतात राबणारे हात यंत्र हाताळू लागले. ग्रामीण भागातल्या महिलांनी एकत्र येऊन केलेलं हे व्यावसायिक सीमोल्लंघन खेडोपाडीच्या महिलांना प्रेरक ठरणार आहे. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, Solapur.